होय. आणि आईचं नाव काय? आईचं, आजीचं?
आजी.
नमस्कार, मी पद्मजा, राजराणीज वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर वेळ संध्याकाळची आहे आणि आता बाकीची संध्याकाळची सगळी कामं करायची आहेत. तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
आज व्हिडिओची सुरुवात संध्याकाळच्या वेळेला चालू झालेली आहे. तर संध्याकाळचा हा चहाची टायमिंग आहे, चहाची वेळ. तर चहा ठेवते आणि चहा ठेवायचा आणि मग आणि एखादं काहीतरी काम असं चालू असतं. बहुतेक वेळा मी भांडीच लावून घेते. तर आता आधी चहा ठेवते, म्हणजे मग चहा होईपर्यंत उकळेपर्यंत भांडी लावून घ्यायचं असं म्हणते. कारण आणि एक काम करायचं आहे, तर त्यासाठी म्हणजे नेहमीच चहा ठेवल्यावर मी भांडी लावून घेते, बरं पडते. आता चहा उकळेपर्यंत ही सगळी भांडी लावून घेते. कसं एका बाजूला चहा होतोय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपले भांडी लावून पण होतात. दोन्ही कामं ॲट अ टाईम होतात. मला असं बरं वाटतं, एकाच वेळेला एक दोन एक दोन कामं आणि होऊन जातं. ती ते काय अगदी लक्ष ठेवलं पाहिजे चहावर असं काय नाही, कुकर लावून वगैरे अशी काही कामं होऊ शकतात, त्यावेळेला ती करून घ्यायची कामं. ॲट अ टाईम दोन कामं केल्यामुळे काय होतं, आपला वेळ वाचतो आणि ह्यावर काही लक्ष ठेवून बसायला नको ना. अशी कामं जी कामं नाही सोडून जाता येतात ती मात्र एकाच ठिकाणी उभं राहून बसून करायची. पण चहा ठेवून होऊ शकतं, हे एक पाच दहा मिनटात होतं. तर चहा उकळायचा चहा तयार झालेला आहे. आता मस्तपैकी चहा घेते आणि मग संध्याकाळच्या पुढच्या कामाला सुरुवात करायची. तर चहा ओतून घेते, तुम्ही पण चहा घ्यायला या.
तर चहा घेते. किती गरम झालं तरी म्हणजे सकाळी एखाद्या वेळेला आणि मग संध्याकाळी काही वेळेला काही वेळेला सरबत घेतला किंवा घेत नाही, पण आज घेऊया म्हटलं, त्यामुळे चहा ठेवलेला, चहा घेते. तर आता किचनमध्ये जाऊया. बिनपाकाचे ravyache ladoo करायचे, तर ते करून घेते. चला माझ्यासोबत.
इथं मला बिनपाकाचे लाडू करायचे, रव्याचे करायचे आहेत बिनपाकाचे लाडू. तर त्यासाठी मी तूप घेतले ते वाटीवर आणि हा बारीक अगदी बारीक असतो तो रवा घेतलेला आहे, म्हणजे झिरो नंबरचा जो रवा असतो तो मी घेतला आहे आणि तो तुपामध्ये आधी भाजून घेते. थोडंसं तूप घेतलं आहे कढईत, कारण बाकीचं तूप लागणार आहे, कारण बिनपाकाचे आहेत त्यामुळे जरासं तूप नंतर लागणार ते. तर थोड्याशा तुपावर मी हा आता रवा भाजून घेते आणि गॅस मंदच आहे, आणि ह्याचा कलर नाही बदलायचा ह्या रव्याचा. आपण लाडूच करतो तेव्हा कलर रव्याचा बदलतच नाही आपण. अगदी मंद गॅसवर भाजला गेला पाहिजे, म्हणजे फुलणार जरासा रवा, पण कलर नाही बदलायचा. असा भाजून घेते इथे मी रवा. आणि हे लाडू खूप छान होतात, अगदी चवीला उत्कृष्ट मस्तच होतात. म्हणजे केले ना की एक दहा दिवस राहणारच नाहीत, लगेच संपून जातात, इतके सुंदर होतात हे लाडू. तर इथे काय केलं आहे, परातीत मी तूप असं फेसून घेतलेलं आहे आणि हाताने असं फेसून घेतलेलं आहे आणि पिठी साखर घातलेली आहे. आपल्याला जेवढं गोड पाहिजे त्या मानाने पिठी साखर घालायची. पिठी साखर आणि तूप याचं मिश्रण हे करून घेतलेलं आहे, म्हणजे हाताने मी असं फेसून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये हा भाजलेला रवा आणि त्यातच मी ही वेलची पूड पण टाकलेली आहे. तर तो रवा आणि हे सगळं मिक्स करून घेणार आणि मग लाडू करणार आहे. तर असा बिनपाकाचा रव्याचा लाडू चटकन तयार पण होतो आणि चवीला तर अतिशय उत्तम अगदी लागतो. आता हा रवा मी ह्या तुपामध्ये घालून घेते. तूप आणि साखर आहे ते त्यामध्ये घालून घेते आणि मिश्रण असं एकजीव मस्तपैकी करून मग ravyache ladoo छानपैकी तयार करून घेते. लाडू आपल्या तयार व्हायला लागलेले आहेत, असे मस्तपैकी लाडू तयार होतात. आणि ज्यांना बिन म्हणजे पाकाचे ज्यांना अवघड वाटतात त्यांना हे लाडू करायला अतिशय सोपे आहेत आणि तोंडात टाकल्याबरोबर अगदी विरघळतात. करायला अगदी सोपे लाडू आहेत आणि चवीला पण अगदी मस्त असे लाडू मी आता तयार केलेत. छानच लाडू झालेले आहेत आणि बिघडत नाहीतच हे लाडू, छान होतात तयार. तर मी आज केलेले लाडू तुम्हाला कसे वाटले?
तर माझे लाडू करून झाले थोडा वेळ झाला. आणि आमच्याकडे आता कोण आलंय, अंश आणि अंश आणि स्वरा आले. ते फोन घेऊन बसलाय, त्याचा आवाज एवढा आहे बघा, सारखं तेच घेऊन बसतो. तर त्याच्याशी थोड्या गप्पा मारूया. तुझं नाव काय?
शून्य लावा
हा, आणि दीदीचं नाव काय?
लावा
पप्पांचं नाव काय बाळा?
भैया
भैया काय?
भैया
मम्मीचं नाव काय बाळा? काय?
शावला
शाहू राबाडे. मोठ्याने सांगा की काय झालं आवाज आला. साहू राबाडे होय मम्मीचं.
शालाबा
होय. आणि आईचं नाव काय? आईचं, आजीचं?
आजी वंदना.
होय. असा बसलाय महाराजा, महाराजा बसलाय, महाराजा, राजे बसलेत. होय राजा.
कडनं नाव काय तुझं?
माकड.
तर आत्ताच अंश आणि स्वरा गेले, ती आली तेव्हा अंदाज पडेल तसा, आता बराच वेळ झालाय. तर आणि एक सांगायचं होतं की आपला जो चटणीचा व्हिडिओ यावर्षी अपलोड जो केला आपण, तर त्याला एक कमेंट आलेली आहे का ताईंची, ऑनलाईन चटणीची ऑर्डर घ्या म्हणून. आणि गेल्या वर्षीचा पण जो आपला चटणीचा होता तेव्हा पण कमेंट आहे त्या याला पण की चटणी त्यांना पाहिजे म्हणून. आणि ह्या कमेंट पण बऱ्याच मला फोनवरून पण विचारतात की तुम्ही चटणी कराल का, किंवा तर माझ्याकडे जी जेवण जातात ती पण म्हणतात चटणी तुमची छान असते, चवीला छान असते, तर चटणी करून द्याल का? करून द्यायला हरकत नाही, पण असं आहे ना की कसं मिरची आणली की ती वाळवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ती वाळली तरच बारीक त्याची पूड पडते. ही तुम्हाला टीप झाली की मिरची जेवढी छान वाळेल, जास्त पण वाळवायची नसते, नाही तर मग त्याचा कलर हे होतो, पण एवढी वाळली पाहिजे की बाबा त्याची बारीक पूड झाली पाहिजे, नाहीतर त्याची पूड जी मिरची पूड जी पडते ती मोठी मोठी पडते. आणि दुसरी गोष्ट ती स्टोरेज पण तेवढं कर करण्यासाठी तेवढी जागा पाहिजे. तर ते त्या दृष्टीने विचार केला तर तसं आपल्याकडे उपलब्ध नाही तेवढी जागा म्हणा काय म्हणा, कारण ते वाळवलं पाहिजे किंवा ते स्टोरेज केलं पाहिजे, तर तसं होणार नाही. सॉरी म्हणेन मी त्यासाठी, कारण ना हे करणं जमलं असतं ना तर खरोखरच करून दिली असती. कारण बऱ्याच जणी मला म्हणतात की तुम्ही चटणी करायला पाहिजे होती, तुम्ही द्यायला पाहिजे होती. बरोबर आहे तुमचं, पण मला जागेची खूप मग अडचण होते, त्यामुळे मी नाही ती तो विचार केलेला पण नाही होणार. आपल्या लक्षात आलं की बाबा आपल्या आपल्याला जागेची अडचण होणार स्टोरेज करायला. जरी कुठून वाळवून वगैरे एकदम जरी घेतली तरी स्टोरेज पुन्हा करायला हवं, कारण कोणी मागेल तेव्हा त्यावेळेला दिलं पाहिजे त्यांना, त्यांच्या मागणीप्रमाणे दिलं पाहिजे. आणि एखाद दुसऱ्याला देऊन चालणार नाही, कारण भरपूर जण आपलीच आपल्याच परिवारातली आहेत, त्यामुळे सगळ्याच दृष्टीने विचार करून असं मी सांगते हे आता. आणि मला यातून एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे अशी की माझा व्हिडिओ बघून तुम्ही जर एवढा माझ्यावर विश्वास टाकत असाल की बाबा बघून जर लक्षात येत असेल, जी खाल्लेली वगैरे ती काय मला सांगतातच, बरीच जण सांगतात, पण व्हिडिओ बघून जर तुम्ही म्हणत असाल की चटणी ही छान असणार आणि मागत असाल तर खरोखर आपली युट्यूब फॅमिली आहे ती खरोखर चांगली आहे, सपोर्टिव्ह आहे आणि असाच सपोर्ट नेहमी असू देत मला. आणि तुम्ही असे सल्ले देतात, खरोखरच मला छान वाटतं. तर thank you, तुम्ही सुचवलात आणि मीही त्यावर विचार केला, पण विचार केल्यावर असं लक्षात आली ही गोष्ट, त्यामुळे ती गोष्ट मी तुम्हाला तुम्हाला आज बोलून दाखवली. तर सॉरी पुन्हा एकदा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असल्यास नक्की सबस्क्राईब करा. किंवा अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.